प्रेम आंधळे ठरले. मोबाईलवर जुळलेल्या प्रेमासाठी पळून जात असलेली अल्पवयीन मुलगी लोणंद पोलिसांच्या ताब्यात. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले येथे राहणारी अवघ्या 14 वर्षांची अल्पवयीन मुलगी मोबाईलद्वारे झालेल्या ओळखीचे प्रेमात रूपांतर होऊन घरच्यांना कोणतीही कल्पना न देता घरातून पळून गेल्याची घटना उघडकीस आली आहे. सदर मुलीने रायबरेली, उत्तर प्रदेश येथील तरुणाशी मोबाईलवरून मैत्री केली होती. हळूहळू या मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. त्यानंतर ती मुलगी संबंधित तरुणाकडे जाण्यासाठी पटणा येथे पळून जात असताना पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केला. माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी SDPO Jaysingpur यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर, सातारा पोलीस व रेल्वे पोलीस यांच्या संयुक्त कारवाईत अवघ्या 8 तासांच्या आत सदर अल्पवयीन मुलीला लोणंद रेल्वे स्थानकावर ताब्यात घेण्यात आले. मुलीला सुरक्षितपणे ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू करण्यात आली असून या प्रकरणाचा पुढील तपास लोणंद पोलीस करत आहेत. भूमी न्यूज प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.